जितके कराल तुम्ही परिश्रम तितके मिळतील फळ उत्तम. आयुष्याची वाटचाल म्हणजे सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. प्रत्येक चढउतारातून आपण नवीन धडे घेतो आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. या काळात वृश्चिक राशीच्या जातकांनी देखील त्याच प्रकारे वाटचाल करायची आहे, ते तुमच्यासाठी आवश्यक राहणार आहे. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव या काळात शत्रू राशीतून आणि अष्टम स्थानातून प्रवास करीत आहे. एकाच वेळी दोन्ही बाबी नकारात्मक होत असल्यामुळे या काळात तुम्हाला विविध प्रकारचे अनुभव प्राप्त होणार आहे. चढ उतार येणार आहेत, संघर्ष देखील येणार आहे. त्यातून तावून सुलाखून निघाल्यानंतर तुम्ही विकासाच्या दिशेने, प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार आहात. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनुएश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे व्यवसायातून धनलाभ होणं, योग्य ती बचत होणं, कुटुंबात एखादं शुभ कार्यक्रमाचं आयोजन होणं यासारखे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. कौटुंबिक वृद्धी आणि विवाह जुळवून येणं हे विषय देखील येथे निर्माण होत आहेत, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे, मात्र तिथे ते आपल्या स्वराशीत व मूळ त्रिकोण राशीत आहे, ज्यामुळे या काळात तुम्ही योग्य परिश्रम करणार आहात, योग्य वेळी विश्रांती देखील घेणार आहात, जेणेकरून हा महिना तुमच्यासाठी अधिक सकारात्मक व प्रगतीचा होऊ शकेल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा.
शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल. विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येणं, प्रेमविवाहाचे योग निर्माण होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. आयुष्यात नवीन मित्राचं किंवा मैत्रिणीचं आगमन होण्याची शक्यता आहे. तुमची संतती या काळात कर्तृत्व गाजवेल. त्याच्या कर्तृत्वाचा तुम्हाला मोठा आनंद वाटेल. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता जे जातक मॅनेजमेंट, मेकॅनिकल, फायनान्स क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा महिना अत्यंत सकारात्मक आहे. फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी देखील हा महिना प्रगतीचा राहील. थोडक्यात शैक्षणिक दृष्टीने उत्तम कालखंड असल्याने अधिकाधिक प्रगती करा आणि स्वतःचा विकास साध्य करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांना या महिन्यात आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. दम्याचा त्रास, सर्दी खोकल्याचा त्रास तुम्हाला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंबहुना अनेक मानसिक तणाव येण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्वतःची योग्य ती काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होईल. मात्र या महिन्यात शक्यतोवर कर्ज घेऊ नका, तेच तुमच्यासाठी अधिक लाभदायक ठरेल. हितशत्रू कारवाया करतील, त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करावं, कारण या महिन्यात दुसऱ्या गोष्टींकडे अधिक लक्ष देणं तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता व्यावसायिक वृश्चिक जातकांसाठी हा महिना प्रचंड यशाचा, तर नोकरी करणाऱ्या वृश्चिक जातकांसाठी तेवढाच परिश्रम, संघर्ष आणि अडथळ्याचा राहील. नोकरी करणारे जातक या काळात संघर्ष करणार आहेत, अडथळ्यांचा सामना करणार आहेत. अर्थात जेव्हा आपण असा विपरीत कालखंड येतो तेव्हा भविष्यात तुमच्यासाठी प्रगतीची नवीन दारं उघडणार असतात. त्याची ही नांदी तुमच्यासाठी संघर्षातून निर्माण झालेली असते. व्यावसायिक जातकांसाठी मात्र हा कालखंड यशाचा आणि प्रगतीचा राहील. त्यामुळे व्यावसायिकांनी या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास या महिन्यात जास्तीत जास्त ग्रह तुमच्या केंद्र आणि त्रिकोण स्थानात गोळा झाले आहेत. पत्रिकेतील केंद्र व त्रिकोण स्थानं अत्यंत महत्त्वाची असतात. या दोन स्थानांमध्ये ग्रह आले असता त्याचा लक्ष्मीनारायण योग म्हटलं जातं. असे योग या काळात तुमच्यासाठी निर्माण झाल्यामुळे लक्ष्मी प्राप्त होणं, अत्यंत आनंददायक प्रगतीचा कालखंड निर्माण होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय तुमच्या चतुर्थ स्थानात शशराजयोग निर्माण झालेला आहे. सप्तम स्थानात गुरुदेव विराजमान आहे. पंचम या त्रिकोण स्थानात उच्चीचे असलेले शुक्रदेव, पंचमेश आणि सप्तमेश यांचात झालेला परिवर्तन योग असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झाले आहेत.
त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचे कर्म अधिपती निर्बली झालेले आहेत. तुमचे कर्म अधिपती म्हणजे रविदेव होय, जे सातत्याने कार्यरत असतात. मात्र या महिन्यात ते तुमच्या चतुर्थ स्थानात निर्बली झालेले आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर आहे. मात्र निर्बली ग्रहाच्या दृष्टीचाही खूप सकारात्मक परिणाम होत नाही. त्यामुळे अनेक वेळा योग्य कर्म न करता येणं, कर्म करीत असताना अडथळे निर्माण होणं हा विषय निर्माण होणार आहे. मात्र कितीही अडथळे आले तरी वृश्चिक जातक संघर्ष करून आपलं कार्य पूर्ण करतील आणि आपलं ध्येय गाठतील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीचे लाभ अधिपती या काळात नीचभंग राजयोग निर्माण करीत आहेत. तसंच लक्ष्मीनारायण राजयोग देखील निर्माण करीत आहे. त्यामुळे अडथळे, अडचणी, संघर्षानंतर मोठा लाभ प्राप्त होणं ही या महिन्यातील तुमची दिशा असणार आहे. परिश्रम करा, यश मिळवा असं देखील ग्रह तुम्हाला सांगत आहेत. ग्रह आपल्याला इंडिकेट करीत असतात. ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शक शास्त्र आहे. या इंडिकेशनचा आपण वापर करू शकतो आणि त्यातून लाभ प्राप्त करून घेऊ शकतो, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीचे जातक या महिन्यात शिक्षणावर मोठा खर्च करण्याची शक्यता आहे, कारण व्यय स्वतः पंचम स्थानात येऊन उच्चीचे झालेले आहे. ते राजयोगकारक झालेले आहे. असं जरी असलं तरी प्रवासाचे अनेक योग निर्माण होणं, खर्च निर्माण होणं, शिक्षणावर खर्च करणं हा विभाग इथे येतो. शिक्षणावर केलेला खर्च कधीच वाया जात नाही. आज नाही तर उद्या त्यातून लाभ नक्कीच प्राप्त होणार असतो, म्हणून हा खर्च नक्की करावा. स्वतःची कुटुंबाची प्रगती घडवून आणावी, जेणेकरून पुढील काळात त्याचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होऊ शकतील, हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी तीन, अकरा आणि एकवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर नऊ, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहे. शनिदेव हे कर्माचे कारक मानल्या जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, आपल्याला शुभ फळं देतात. म्हणून या काळाचा योग्य कर्मासह दान देखील करायला हवा. त्यानुसार वृश्चिक राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही नाचणी, मसूर डाळ किंवा रताळे दान करू शकता. विशेषतः परिश्रमी लोक व गरजवंत विद्यार्थ्यांना या गोष्टीचं तुम्ही दान करा. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मार्च दोन हजार पंचवीस हा महिना वृश्चिक जातकांसाठी कसा राहील ते समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.